ज्ञानाची गरज नाही असं नाही, ज्ञानाची अत्यंत गरज आहे. ज्ञानाशिवाय तुम्हाला मुक्त होताच येणार नाही. पण हेतू काय आहे हे लक्षात ठेवा तुम्ही. आपला हेतू हा हाच आहे, निश्चित हेतू ठरणं गरजेचं आहे महाराज. म्हणून संतांनी फलाखंड विचार केला आहे महाराज. लक्षात ठेवा तुम्ही अजून तुम्ही परमार्थालाच फल आहे दादा. किती जरी तुम्ही केलं संसार मोठा तर एक दिवस इथनं ठेवून जाणार आहे आपण. पण जरी ह्यातनं गेलो तर हे घेऊन पुढे जाणार आणि पुढची व्यवस्था इथने यायला लागणार आहे आपली. म्हणजे संस्कार झालेले वाया जाणार नाहीत. पण करत असताना हेतू काय आहे याचा, मुक्त होण्यासाठी हेतू असावा. मग आम्ही जरी नाही सांगितलं तर कोणतरी सांगेल जगाला, पण आमचं जर कार्य राहिलं तर दुसरा कोण करू शकत नाही अज्ञान निवृत्ती. आलं का लक्षात? म्हणून परमार्थ करत असताना गुरुजींची कायमची महाराज थोडं करा तुम्ही, पण जागा राहून करा. परमार्थ करा, जागा राहून करा बाबा. दत्त महाराजांनी तरी सांगितले दार लावून तुम्ही परमार्थ करा, लोका जाऊन परमार्थ होत नाही. म्हणजे जाऊ नका असं नाही, पण तुम्ही स्वतःसाठी तुमची दारं लावा, कवाड आत लावा, चिंतन करा. आणि मग तुम्ही काय एखाद्याला सांगितलं तर त्याचं कार्य होईल बाबा. मग त्याचं कार्य तुम्ही सांगितलं तर त्याचं कार्य होईल. कारण का अशी आज साधक अवस्था देखील आहेत घेऊन माणसं जगणारी. सिद्ध पुरुषी देखील आज आहेत, आपल्याला नजर नाही ती दादा. दादा असं काय तुम्ही ठरवू नका. आज हो सरळ सांगले, या इंद्रियांना कवाड देऊन मग तू हृदयात भोगते. हा बोध झाला ना सद्गुरूंच्या ठिकाणी लीन हो, त्यांना स्मरण ठेव आणि माझा बोध आता आतल्यात त्याच्यावर सारखंही ठेवायचं महाराज. कारण का अनादिकालाचे संस्कार आहेत महाराज, एवढं सोपं नाही दादा. अनादिकालाचे संस्कार आहेत आपल्याकडं आणि ते थांबू देत नाहीत, ते अधिक त्यांचा प्रभाव आहे. आणि तेवढाच अभ्यास सातत्यानं व्हायला पाहिजे महाराज. आणि तो बी शास्त्र आणि संतांच्या संगतीत अभ्यास करा म्हणून सांगितलंय. सातत्याने संग ठेवा, शास्त्राला समोर ठेवा, शास्त्रानं जगा आणि मग व्यवहार करा. मग तुमचा व्यवहार होतो तो शास्त्रशुद्ध व्यवहार होतो आणि तोच परमार्थ ठरतो. शास्त्रशुद्ध जो व्यवहार आहे ना तोच तुमचा परमार्थ आहे महाराज. आणि अशुद्ध जो परमार्थ आहे तो संसार आहे महाराज. शास्त्राला सोडून जो तुमचा परमार्थ होतोय महाराज तो संसार आहे महाराज. बघा तुम्हाला काय म्हणायचं आहे, नाही चालत.
तसे ज्ञानरूपाने अविद्या राहणे फार वाईट आहे.
अज्ञान गेलं पण ज्ञानरूपाने राहणं, अहंकार राहणं, कारण का तो अहंकार डिवचत असतो महाराज. या सगळ्याला कारण एक अहंकार आहे बघा, आणि तिथनं सुरुवात झालेली आहे. सोहम अहंकारातनच उठला तो महाराज. अहंकार तिथं उठलं तेच अहंकार घेऊन उठले महाराज. आणि मग ते सोहम ते ब्रह्म मी न म्हणता देहो म्हणायला लागला.